एक चमत्कारिक बालयोगी असणारे शिवभारत ग्रंथाचे लेखक समर्थ परमानंद स्वामी खेडले परमानंद यांच्या पादुकांचे व शिष्य सोटे महाराज यांचे मौनी अमावस्येच्या दिवशी कुंभमेळ्यात प्रयागराज येथे शाही स्नान झाले. त्यानंतर गुरुवार दिनांक तीस डिसेंबर रोजी कुंभस्नान करून आलेल्या पादुकांचे व शिष्यांचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करीत भव्य मिरवणूक व गंगापूजन झाले. यावेळी गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य या सोहळ्यात सहभागी होता. भक्त परिवारातील संभाजी शिंदे हे कुंभमेळ्यात प्रयागराज येथे बाबांच्या पादुकांसमवेत होते. शिवभारतकार असणारे संतश्रेष्ठ कविवर्य परमानंद बाबांच्या पादुकांचे वंदन अक्षरशः नागा साधूंनी केले. यावरून त्यांची दिव्यता लक्षात येते. शिवकालीन ऐतिहासिक वारसा असलेले खेडले परमानंद गाव, ज्या महाराष्ट्राला शिवजन्माची तारीख कळाली असा शिवभारत ग्रंथ नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद या ठिकाणी लिहिला गेला. तत्कालीन शिवकालीन इतिहासाची इत्थंभूत उकल या ग्रंथात दिसून येत आहे. गद्य आणि पद्य स्वरूपात असणारा हा ग्रंथ आज महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण विश्वाचे शिवकालीन दर्शन घडवित आहे. परमानंद महाराजांच्या प्रयागराज महाकुंभस्नानावरून परतल्यावर ग्रामस्थांमध्ये मोठा जल्लोष दिसून आला. सनई चौघड्याच्या तालावर बाबांच्या पादुकांचे स्वागत करण्यात आले. महाप्रसादही वाटण्यात आला. क वर्ग दर्जा प्राप्त झालेल्या या तीर्थक्षेत्राचा विकास घडवून पर्यटनाला चालना देण्यासाठी ग्रामस्थांच्या सहकार्याने प्रयत्नशील राहू असे आवाहन खेडले परमानंद येथील परमानंद स्वामी भक्त परिवाराने केला. संबंधित ऐतिहासिक व धार्मिक तीर्थक्षेत्राचा विकास झाल्यास खेडले परमानंद येथील अनेक बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध होईल. मुळा नदीच्या तीरावर असलेल्या या स्थळाला मुळा नदीच्या बॅकवॉटरमुळे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालेले आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या ऐतिहासिक धार्मिक पर्यटन स्थळाचा विकास करावा अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
आणि ते काम करत असताना त्यांनी महत्त्वाचं काम या ठिकाणी आपल्या या पावनभूमीतील जे अधिष्ठान आहे आणि खरोखरच आपण भाग्यवान आहोत की आपल्या गावाला एक असं ऐतिहासिक स्वरूप, ऐतिहासिक नाव मिळालेलं आहे. आणि ते ऐतिहासिक नाव म्हणजे आपल्या गावाचे नाव, नावाची सुरुवात खेडले आणि पुढं परमानंद. तर या संपूर्ण गावाचं हे परमानंद स्वामी महाराज हे अधिष्ठान आहे आणि या अधिष्ठानातील आपल्या सर्वांना परिचितच आहे की सोटे महाराजांचं या ठिकाणी काय स्थान आहे. आणि आपले पत्रकार मित्र संभाजी यांनी परमानंद महाराजांच्या पादुका आणि सोटे महाराजांची एक प्रतिमा किंवा प्रतिकृती त्या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी नेऊन महाराजांच्या पादुकांचं किंवा सोटे महाराजांची गंगा भेट किंवा महाकुंभातील अतिशय पवित्र असं स्नान त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेलं आहे.
बाबा म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या खेडले परमानंद ग्रामस्थांच्या हृदयात बसलेलं एक ज्वलंत ज्योत आहे आणि ही ज्योत कुठेतरी आपल्यातून आवाज देते प्रत्येकाला की काहीतरी व्हावं, काहीतरी करावं, पण कळतं पण वळत नाही अशी परिस्थिती सध्या गावाची झालेली आहे. आज प्रत्येक कुटुंब फक्त कमवतं आणि खातं, याच्या पलीकड कोणाची कोणतीही प्रगती झालेली दिसून येत नाही. त्याला एकच कारण का आपलं जे देवस्थान आहे ते सध्या जीर्ण परिस्थितीत आहे. त्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आपल्याला सर्व ग्रामस्थांना एकत्रित येऊन कुठलं तरी ठोस पाऊल उचलावं लागणार आहे. आता या प्रयागराज दर्शनाची एक गोष्ट सांगतो. बाबांची ताकद म्हणजे सर्वसामान्य ताकद नाही. आज प्रयागराजला जायचं म्हटलं तर रेल्वेना इतके त्रास होतात, सगळ्या गोष्टी होतात, पण बाबांनी घडून आणलं. आज मी मठात आहे, तुम्हाला खोटं बोलणार नाही, मला एकही रुपया लागलेला नाही बाबांच्या दर्शनात तिथं प्रयागराजला जायला. तुम्ही तुमच्या गावाचं महत्व समजून घ्या. आज तुमच्या चार पिढ्यांना कुठं जाय गावाच्या बाहेर जायची गरज पडणार नाही असं स्थान आपलं आहे. त्यांनी काठी आपला शिष्य ते निर्जीव एक काठी त्या शिष्याला प्रेरणा देऊन त्याच्यात चैतन्य निर्माण केलं. आणि आज आपण पाहू शकतो, आपल्याला पूर्वजाकडून आख्यायिका ऐकायला भेटू राहिल्या की सोटे महाराज काय, त्यांची ताकद काय. इथून मी तिथे गेल्याच्या नंतर प्रत्यक्ष बोलत नव्हते, पण नंगे साधू बाबांकडे बघून दर्शन करीत होते. याच्यावरून तुम्ही कल्पना घ्या.
नद्या म्हणजे आपल्या भारतवर्षातील प्रमुख धर्मपीठ आहेत आणि प्रत्येक हिंदूंच्या नसानसातून वाहणारे ह्या धमन्या आहेत या नद्या म्हणजे. आणि या नद्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जसं तीर्थ आणि त्यातली त्यात विशेष करून जे तीर्थराज आहे त्या नद्यातलं तीर्थराज ते म्हणजे प्रयाग संगम आहे. त्या ठिकाणी मा गंगा मैया, यमुना मैया आणि जी हरी सरस्वती मैया जिथं उगम पावलेली आहे, कुठे? बद्रीनाथ धाम या ठिकाणी, त्या ठिकाणी उगम पावलेली सरस्वती मैया. आणि तिथंच थोडंसं पुढे जाऊन ती गुप्त झालेली आपल्याला ते प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला मिळतं, अनुभवायला मिळतं. आणि ती सरस्वती मैया ही प्रयागराजमध्ये तिथं उगम पावलेली आहे परत. आणि तिथं तो त्रिवेणी संगम आहे. विशेष करून ज्या ज्या ठिकाणी संगम आहे त्या स्थानाला तर विशेष महत्व प्राप्त होतच, परंतु त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अनन्यसाधारण म असं महत्व आपल्या हिंदू धर्मामध्ये व्यक्त केलेलं आहे. आणि पैकी हे तीर्थराज जे आहे, प्रयागराज म्हटलेलं आहे, म्हणजे सर्व तीर्थांचा राजा असलेले प्रयागराज आहे.
त्या ठिकाणी दर बारा वर्षातून एकदा कुंभमेळा भरतो. हा कुंभमेळा सर्व साधू संत मुनी जे आहेत त्या विशेष पर्व कालामध्ये एकत्र येऊन दर तीन वर्षानंतर वेगवेगळ्या ठिकाणी कुंभ भरतात. त्यापैकी प्रयागराजला दर बारा वर्षांनी एकदा कुंभ होतो. आणि विशेष करून यावर्षी एक विशेष पर्वणी अशी आहे की या कुंभाच्या याला एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा एक दुर्मिळ असा योग आहे आणि तो योग साधण्याचं कार्य आपल्या गावाच्या वतीने आणि आपल्या संभाजी यांनी केलेलं आहे. त्यांना खरंच द्यावेत तेवढे धन्यवाद खूप थोडे आहेत. वास्तविक पाहता संभाजी या नावाला आणि ही व्यक्तिमत्व साजेसं असलं पाहिजे, नाहीतर नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा असं म्हटलं जातं किंवा नाव लक्ष्मीबाई हाती कथलाचा वाळा, म्हणजे नावामध्ये आणि वागण्यामध्ये भिन्नता असती. परंतु संभाजीचं खरंच एक गोष्टीचं मला खूप म्हणजे हे वाटतं किंवा हे वाटतं की यांना नावाला साजेसं असं व्यक्तिमत्व आहे, त्यांना त्यांच्यामध्ये धर्म आहे. महत्वाचं म्हणजे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्माच्या पालनासाठी आणि अहोरात्र मेहनत घेणारी व्यक्ती आहे. त्याचप्रमाणे लढवय्या स्वभाव आहे. कुठल्याही प्रकारचं काही गावामध्ये कमी जास्त झालं असेल तर लढायला सगळ्याच्या पुढे असतात, अशी व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांनी प्रयागराज या ठिकाणी जाऊन हे सर्व साध्य केलंय. विशेष करून आज खूप आनंद झाला की ह्या प्रयागराजमधून आलेला हा कुंभ जो आहे ना, म्हणजे घट ज्याला कुंभ म्हणतो आपण, त्याच्यामध्ये जे जल आलंय त्या जलामधून संपूर्ण गावामध्ये त्याची मिरवणूक झाली आणि अशी पवित्र असं कार्य या ठिकाणी घडलेलं आहे. गंगामय्या काय करती, फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादक, ग समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ही गंगामय्या काय करती, समुद्र समुद्राला जाताना तीरावर जे आपले पादक आहेत त्यांचं पाप आणि ताप दुःख दैन्य आहे ते दूर करण्याचं कार्य काय करते, गंगामय्या करते. म्हणून गंगा स्नानाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आणि आज ही गंगामय्या आपल्या या खेडले परमानंद मधून प्रत्येक गल्लीतून प्रवाहित झाली आणि सुंदर असा हा उपक्रम या ठिकाणी आज खरंच संपन्न झालेला.